दुर्दैवी मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे मी तर एकच म्हणाल की ज्याने हा म्हणजे ज्याने ही चूक केली जो आरोपी आहे जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाहीये जो आरोपी असेल जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळावी बस मी एवढंच सांगते आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनच आहे तुम्ही त्या गावात जाऊन हगोने कार्यक्रमाला तुम्ही हजेर लावली होती तुझं काय डान्स झाला त्यानंतर खूप काही चर्चा झाली तो तुमचा व्हिडिओ होतोय त्यानंतर तुम्हाला कसं वाटतं काय सांगताल नेमकं ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे आणि असं नाहीये की आम्ही कलाकार आहोत आम्ही बऱ्याच गावी प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो की असं नाहीये की पुढे काय होईल आम्हाला माहित नाही आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाहीये आम्ही कलाकार सादर करतो मी लावणी सादर करते डान्स सादर करते आमचे बरेच कलाकार आहेत पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीच काही माहीत नाही पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे कार्य काम वगैरे हे सगळी टीमच बघते अनुभव कसा हो सगळं मानधन मिळालं कार्यक्रम छान झाला व्यवस्थित झालं व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल मी बघितलं व्हिडिओ मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय मला मला काही गोष्ट माहित नव्हती ऍक्च्युली मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत काय वाटलं की एखादं टाकतं चुकून ते नंतर मला काही गोष्टी कळल्या मी बघितलं विचारपूस केली तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते का ते बघतात सगळं ते मला काही हे नाही पण आम्हाला मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना आम्ही कलाकार आहोत आम तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका मी कला सादर केली आहे बाकी काही नाही पुढचं मला काही माहीत नाही थँक्यू साठी दोस्ती म्हणजे काय आता आपलं दोस्तीवर राहणार दोस्ती म्हणजे के प्राण असतो बाबा आता मी बऱ्याच गोष्टींना सामोरी गेली बऱ्याच गोष्टी ट्रोल झाली काय काय झालं काय नाही एक्स पण बऱ्याच माझी जी टीम आहे ती माझी मैत्री माझ्या मैत्रिणीच नाही तर त्या माझ्या बहिणी पण आहेत आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट केलाय की असं नाही की कोणी साथ सोडून दिली सगळ्यांनी मला साथ दिली आणि दुःखात साथ देणं यालाच मैत्री म्हणतात मला हेच कळतं म्हणून थँक्यू आणि हे मला असंच छान वाटतंय थँक्यू त्यानंतर सर्व कलाकारांना विनंती की आपण आपला अनुभव सांगायचा